नमस्कार बालमित्रांनो, आज आपल्याला एक छान नवीन घटक शिकायचा आहे. बघा, मी फळ्यावर आपल्या घटकाचं नाव लिहिले, शब्द साखळी तयार करा. आपण बघा, पहिलीच्या वर्गात जेव्हा होतो तेव्हा अक्षरापासून शब्द साखळी तयार करत होतो. एक अक्षर घेतलं की त्यापासून सुरू होणारे शब्द सांगत होतो. आता आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीची शब्द साखळी तयार करायची. मी एक शब्द घेतलाय बघा इथं, वाचा बरं,
आकाश.
आकाश. आता या शब्द साखळीमध्ये शेवटच्या अक्षरापासून शब्द तयार करायचा आहे. श पासून सुरू होणारा शब्द सांगायचा आहे.
शाही.
शा, शा नाही, शच पाहिजे मला फक्त.
श.
शब्द छान. द पासून सुरू होणारा दप्तर.
दप्तर.
र पासून सुरू होणारा रस.
रस.
स पासून सुरू होणारा
संसार.
सन. बघा मी काय केलंय, शेवटचं अक्षर जसं आहे मग त्याला वेलंटी असेल, उकार असेल, काना असेल, मात्रा असेल, त्यापासून सुरू होणारा शब्द आपल्याला पुढे सांगायचा आहे. आणि ही अशी आपल्याला शब्द साखळी तयार करायची आहे. बघा छान वाटतं की नाही, एका शब्दापासून आपल्याला किती नवीन शब्द तयार करायला मिळत आहेत. आणि आपल्याला शब्द शोधण्यामुळं आपल्या मेंदूला सुद्धा चालना मिळत आहे. आणि एक आपण विचार करू लागतो की आता ह्याच्या पुढे मला कोणता शब्द घ्यायचा आहे. आता बरं न पासून, आता ज्यावेळेस असं न म्हणजे बाणाचं न येईल त्यावेळेस आपण न नळाचा शब्द न नळाचा घ्यायचा, त्यापासून शब्द तयार करायचा. ज्यावेळेस ळ येईल, बघा ळ पासून शब्द सुरू नसतात, म्हणून ळ ऐवजी कोणतं घ्यायचं अक्षर, ल घ्यायचं.
ल.
आणि न ऐवजी कोणतं घ्यायचं, न. या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. समजलं सगळ्यांना?
हो.
करायची यापासून छान शब्द साखळी तयार.
हो.
पहा बालमित्रांनो, आपण आताच ज्याप्रमाणे शब्द साखळी तयार केली त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा प्रत्येकाने एक शब्द घ्यायचा आहे आणि एका शब्दाची शब्द साखळी मला तयार करून दाखवायची आहे. करणार सगळेजण?
हो.
पार मध्यभागी यायचं आहे आणि तुम्ही तयार केलेली शब्द साखळी मला वाचून दाखवायची आहे. कोणता शब्द घेतलास तू?
खजूर.
खजूर. छान. आता खजूर शब्द घेतलाय, त्या खजूर शब्दापासून त्यांनी शब्द साखळी तयार केली, ती आपण ऐकूयात.
रविवार रस सकाळ रवी वीस ससा साखर र तन नगर रमेश श शनिवार रमण नळ लगोर रजनी निळा लावण नथ थवा वात ल तलवार रात्री त्रिवार रग गणेश शतक कपाट टरबूज.
छान. पहा, त्याने खजूर शब्द घेतला होता आणि त्या खजूर शब्दांची खजूर शब्दापासून त्यांनी छान शब्द साखळी तयार केली. चला दुसरा विद्यार्थी, शब्द कोणता घेतलाय तो सांगायचा अगोदर.
नाराज.
नाराज. हम्म.
जनता. ताट. टरबूज. जहाज. जग. जव गवत. तलवार. रथ. दवा.
छान. अगोदर आपला शब्द सांगायचा आहे आहे आणि त्यानंतर शब्द साखळी सांगायची आहे. कोणता शब्द आहे तुझा?
प्रकाश.
प्रकाश. छान.
प्रकाश. शान. नाक नाक नाक.
मोठ्याने वाच. हम्म.
कप. पतंग. गणपती. तीळ. लसूण. नारळ. लसूण. नळ.
नळ. छान. चला पुढे.
चुरमुरे. रेग. घर. रथ. थवा.
वारा, राम, मगर, रमाई, इडलिंबू, बूट, टरबूज, जहाज, जरा, राखी, खिडकी, किलबिल, लगोरी, रिकामा, मार, रतन, नवा, वाहक, घर, घर, रट रट, टपटप, पटपट, टपोरे, रेशीम, मदन, नयन, नळ.
छान. बघा, ह्यांनी खूप जास्त शब्द तयार केले. सुंदर. चला पुढे. तुम्ही तुमचा शब्द आधी सांगायचा आहे.
हिरवा, वारा, राम, मर, सर, सन, नवा, वापर, रमाई, ईश्वरी, रिकामा, मासा, मामा, मामी, मीरा, राखी, खीर, रथ, थवा, वाहन, नळ, लसूण, नवी, वीज, जहान, जनता, ताट, टरबूज, जाई, ईद, दरवाजा, जागा, गारवा, वाटाणा, नाव, वर, रमा, मासा, सायली, लीला, लाल, ल लता, ताई, इमारत, तलवार, रवी, विसर्जन, दप्तर, रग,
छान.
गवत.